मित्रांनो, आपण आज एक कहाणी ऐकणार आहोत माझ्या सोबत घडलेली. तर एका मुलीने माझ्याकडून तिची पुच्ची जाऊन घेतली. तर कशा प्रकारे माझा बुल्ला तिनं तोंडात घेतला, तर ते आपण बघणार आहोत. तर ही पहिली माझ्या जीवनातली घडलेली गोष्ट आहे. तर मी जे सांगत आहे ते एकदम खरोखर आहे. माझे नाव विशाल आणि मी दाढीगडला राहतो. मग वय तीस आहे आणि मी अजून लग्न माझे लग्न झालेले नाही. तर मी एक प्रायव्हेट कंपनीमध्ये नोकरी करतो. माझी उंची सहा फूट आहे आणि माझा बुल्ला स पाच इंचाचा आहे आणि लांब आहे आणि जाडी तीन तीन इंच आहे. तर नंतरच मित्रांनो, मी माझी एक खूप सुंदर मैत्रीण आहे. तर अशीच तिचे नावही विशाखा होते आणि नंतरच तिचे फिगर चौतीस, गांड तीस आणि छत्तीसची पुच्ची अशी आहे. आम्ही खूप चांगले मित्र आहोत. आम्ही एकदम मोकळ्या विचाराचे आहोत आणि आम्ही एकमेकांबरोबर एकदम मोकळ्या मनाने बोलत असतो. ती चंडीगड चंदीगड आणि एक भाड्याचे घर घेऊन राहते आणि समोरच माझे तिच्या रूमवर जाणे येणे सुरू होते आणि आम्ही जेव्हा भेटायचो तेव्हा किस करायचो आणि हग पण करायचो. ती माझ्याबरोबर नेहमी खुश दिसायची. ती मला भेटून हग करायची, किस करायची आणि आम्ही एक एकत्र फोनवर तासनतास एकत्र बोलत होतो. मी तिच्या गाडीवर एक वेळा हात फिरवला. तिच्या गांडीवर एक वेळेस मी हात फिरवला आणि मऊ मऊ आणि मुलायम गांड स्पर्श करून मला खूप आनंद झाला होता आणि तेव्हापासून माझ्या मनात तिची गांड झवायची झवायचा असा विचार येऊ लागला. पण मला अजिबात गडबड करायची नव्हती आणि तिला चांगल्या रीतीने सेक्स करायला तयार करायचे होते. जर मी गडबड केली असती तर माझे सर्व प्रेम धुळीत मिळाले असते आणि एक चांगली मैत्रीण माझ्यापासून दुरावली असती. मला तिला स्वतःला सेक्ससाठी तयार करणे आवश्यक होते आणि त्यासाठी मी तिच्याबरोबर रोज रात्री फोनवर खूप वेळा बोलत होतो आणि तिच्या सर्व भावना समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो. मला हळूहळू तिला काय पसंत आहे, काय नाही हे समजू लागले होते आणि ती माझ्या बरोबर खूप मोकळ्यापणाने बोलू बोलू लागली होती.
आणि नंतरच आम्ही फोनवर सेक्स विषयी बोलतात बोलायला लागलो. आम्ही चर्चा करू लागलो की पुच्चीत बोटं घातले तर कसे वाटते, मूठ कशी मारतात. मग आम्ही फेसबुकवर एकमेकाला पॉर्न व्हिडिओची लिंक सेंड करू लागलो आणि आम्ही एकमेकांसमोर एकदम बिनधास्त बिनधास्तपणे झालो. आणि तिने मला विचारले की तुला मुलगी झवायची इच्छा होत नाही का? तर मग मी म्हणालो की एकदा मिळाली तर झवून झवून पागल पलंग तोडून टाकेल, पण मुलगी आहे कुठे माझ्याकडे. मग ती मला म्हणाली तिने मला विचारले की तू मूठ मारेन आणि तू माझे नाव घेऊन ओरडशील प्लीज, खूप मजा येईल. थोडे समजल्यावर ती मला ती मला झाली आणि मग मी तिला लटपट तिच्या पोज फिगरला काढले आणि सेक्सी आवाज काढायला सांगितले आणि बुल्ला खूप ताटला होता. मग मी सांगितले की माझे नाव जोराने ओरड आणि ओरडले पाहिजे, तुझी पुच्ची घास आणि शपथ. तिने काय आवाज काढले, मग तर लंड मूठ मारता मारता दुखू लागला आणि नंतर मी वीर्य सोडले आणि म्हणालो I love you जानेमन आणि पर्यंत मूठ मारली. तर नंतरच अशा प्रकारे माझ्यासोबत खूप काही घडले. तर मी तिला एक दिवस माझ्या रूमवर बोलवले आणि तिच्या तोंडामध्ये माझा बुल्ला दिला आणि तोंडात तिच्या गाळले. तर ती माझ्यापासून चांगलीच खुश झाली आणि म्हणाली की माझ्या पुच्चीलाही तुझी बुल्ल्याची गरज आहे, माझ्या पुच्चीमध्येही तुझा बुल्ला टाक. तर मी तिच्या पुच्चीमध्ये बुल्ला टाकला तर तिच्या पुच्चीतून ब्लड येत होते. तर मी तिला सांगितले की असे ब्लड येत राहील तर कसे होईल. तर मी तिला खूप झवले आणि ती म्हणाली मला काही फरक पडत नाही, तू फक्त मला झवायचा प्रयत्न कर. तर अशा प्रकारे माझ्यासोबत घडलेली कहाणी आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जास्तीत जास्त शेअर करा.